एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
मित्रांनो तुम्ही आपल्या P L P file open केल्यानंतर मित्रांनो पिक्सल लॅबमध्ये आपली P L P file open करायची आहे मित्रांनो. पी एल पी फाईल open केल्यानंतर सर्व काही त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला नाव वगैरे चेंज करायचं सर्व काही ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ते ओपन केलेलं आहे मित्रांनो. असं मस्त एक असं खतरनाक एच डी असा बॅनर तुम्हाला अपलोड दिलेला आहे मित्रांनो, प्रोव्हाइड केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनलला जॉईन जॉईन होऊन जा मित्रांनो, कारण की आपले जे काही व्हिडिओचं मटेरियल वगैरे असतं सर्व काही आपण टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. मित्रांनो बघू शकता असं बॅनर आपण एच डी बॅकग्राऊंड असं दिलेलं आहे मित्रांनो. असं मी एक घेतलेलं आहे, असे मी एक बॉक्स घेतलेला आहे मित्रांनो. बघू शकता असं सिनेमॅटिक असा बॉक्स आहे मित्रांनो, त्याला एडिट केलेलं आहे, मागं डार्क कलरमध्ये त्याला शेड दिला आहे मित्रांनो. असं सिनेमॅटिक बॅकग्राऊंड असं त्याला अपलोड केलेलं आहे मित्रांनो. अपलोड केल्यानंतर नंतर पूर्वी बाप्पांचा आपण एक फोटो घेतला एच डी क्वालिटी मित्रांनो. फोटो बी एकदम एच डी क्वालिटीमध्ये मित्रांनो. बघू शकता आपलं जे काही बॅनर वगैरे ते काय फाटणार वगैरे नाही, एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिसतं आहे मित्रांनो. तसं तुम्हाला एच डी क्वालिटीमध्ये भेटून जाईल मित्रांनो. असं आपला बाप्पाचा फोटो आपण ॲड करतो मित्रांनो. बाप्पाचा फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता खाली एक टेक्स्ट दिलेला आहे मित्रांनो. टेक्स्ट बघू आपल्या लाडक्या महाराजाचा आगमन सोहळा लवकरच मित्रांनो. अशा प्रकारचं टेक्स्ट एच डी क्वालिटीमध्ये त्याला टेक्स्चर लावलेलं आहे मित्रांनो. आपण बघू शकता लाईट येलो कलरमध्ये टेक्स्चर लावलं आहे मित्रांनो. एकदम मस्त असं आणि खतरनाक असा टेक्स्चर ते दिसतंय मित्रांनो. नाव पण एकदम जबरदस्त असं दिसतंय मित्रांनो. बघू शकता एकदम जबरदस्त पद्धतीने एकदम क्लासिक खतरनाक असं आपलं नाव दिसतंय मित्रांनो. पुढची लेअर अपलोड करू मित्रांनो आपण. पुढची लेअर अपलोड करताना मित्रांनो बघा जे काय तुमचा मंडळाचा लोगो वगैरे असतो मित्रांनो ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. मी असा एक मंडळ मंडळाचा लोगो इथं अपलोड केलेला आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे लोगो मित्रांनो एकदम असा मस्त असा लोगो दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघू शकता असं वरती एक नाव दिलेलं आहे मित्रांनो, ब्राऊन कलरमध्ये पट्टी दिली आहे मित्रांनो. त्याच्यावरती आपल्या मंडळाचं असं नाव लिहिलं आहे मित्रांनो. इथे लिहिलं आहे मित्रांनो कुमार गणेश मंडळ मनमाड. अशा प्रकारे तुम्ही पण त्याला एडिट करू शकता मित्रांनो. ते काही नाही का मन तुमच्या मंडळाचं नाव तिथे अपलोड करू शकता मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे एकदम मस्त असं झालेलं आहे मित्रांनो बॅनर. त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला इथं आहे ना फ्लावर्स दिलेले मित्रांनो. असं फ्लावर्स इथं लावलेले आहे बघा ब्लरमध्ये थोडं एच डी क्वालिटी इथं कसं आपल्या बॅनरला ना एक वेगळाच लुक होतो मित्रांनो. ते लावल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे एकदम मस्त आणि खतरनाक असं आपलं बॅनर दिसतं मित्रांनो. अजून आपला बॅनर ॲट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी तुम्हाला ना शेड दिले मित्रांनो, येलो कलरमध्ये लाईट टाकले मित्रांनो. बघू शकता ते लाईट अशी येत आहे मित्रांनो साईडने साईडने एकदम नॉर्मल नॉर्मल अशा प्रकारे ते लाईट्स येत आहे मित्रांनो. एकदम मस्त आणि क्लासिक वाटतं. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे आपले सर्व काही लाईट्स वगैरे लागले मित्रांनो. बघू शकता एकदम सिनेमॅटिक आपला आजचं बॅनर आपला आजचा बॅनर एडिट झालं मित्रांनो. बघू शकता मित्रांनो.
एकदम मस्त आणि सर्व एकदम खतरनाक अशा पद्धतीने आपला आजचा बॅनर आपण दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. आणि मित्रांनो पासवर्ड तुम्हाला भेटलाच असेल मित्रांनो तर पासवर्ड टाकून मित्रांनो फाईल डाउनलोड करा मित्रांनो. तुम्ही पण अशा खतरनाक पद्धतीने बॅनर करा मित्रांनो. जर आपल्या चॅनलला जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया आपण आपल्या.